मोरया सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचा कोपरखैरणेचा इच्छापूर्तीच्या गणपतीच्या दर्शनासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने जे आहेत ते या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. इस्कॉन मंदिरामध्ये असलेली साठवलेली फुलं जी आहेत त्या फुलाच्या निर्माल्यापासून जी आहे ही गणपतीची मूर्ती जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. एक आकर्षक गणेशाचं रूप बघण्यासाठी जे आहे ते गणेश भक्त मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. इस्कॉन मंदिर जे नवी मुंबईमध्ये स्थायिक आहे आणि नवी मुंबईत या इस्कॉन मंदिरात जमा होणारं हे जे निर्माल्य आहे हे निर्माल्य एकत्र करून 350 ते 400 किलोचं हे निर्माल्य आहे आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच फुलांच्या निर्माल्यापासून बनवलेली ही जी मूर्ती आहे हे एक आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहे. कोपरखैरणेचा इच्छापूर्ती असं या गणपती बाप्पाचं नाव देण्यात आलेलं आहे आणि याच्याच दर्शनासाठी गणेश भक्तांनी जी आहे ती मोठी गर्दी केलेली पाहायला भेटते. एकूणच या मंडळाचे सदस्य जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, हा कोपरखैरणेचा इच्छापूर्ती फुलांचं निर्माल्य साठवून ही मूर्ती तयार केलेली आहे, किती निर्माल्य असेल याच्यामध्ये काय?
याची तयारी आपली फेब्रुवारी मार्च महिन्यापासून सुरू होते. आपण तसं त्या समजा मागच्या वर्षी आपण राम मंदिर अयोध्यावरून फुलं आणलेली आणि त्याच्यापासून राम अवताराचा आपण बाप्पा साकारला होता. तसंच यावर्षी खारघरचं इस्कॉन टेम्पल आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन फुलं कलेक्ट केली. 300 ते 350 किलो आपल्याला या ठिकाणी फुलं लागली ते बाप्पा साकार करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपण इस्कॉन टेम्पलमध्ये श्रीकृष्णाचा अवतार म्हणून यावर्षी श्रीकृष्ण अवतारात बाप्पा साकारलेला आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त फुलंच नाही तर फुलांची जी पावडर बनवतो आपण त्याच्यासोबत त्याला डिंकाची साथ मिळते, त्याचबरोबर त्याचा नारळाचा जो काथ्या असतो तो आपण या ठिकाणी वापरतो आणि त्याच्यापासून हा आपला बाप्पा साकार होतो.
किती फूट उंच ही मूर्ती आहे आणि एकूणच या ठिकाणी नवी मुंबईतून बरेच गणेश भक्त जे आहेत त्या दर्शनाला येतात, नेमकं काय आवाहन करणार?
म्हणजे आपण फुलांपासून मूर्ती यासाठी बनवतो. ही आपण 15 फुटी मूर्ती बनवली आहे. म्हणजे भव्य मूर्त्या आपण यावर्षी म्हणजे इथून मागे जे काही ट्रेंड चालू आहे की आपण भव्य मूर्त्या बनवतो, त्या पण आपण इको फ्रेंडली बनवू शकतो. म्हणजे तुम्ही बघताय की जसं आपण ही 15 फूट मूर्ती बनवली आहे, पूर्ण फुलांची बनवली आहे. गतवर्षी आपण 18 फूट मूर्ती बनवली होती, श्री राम अवतारांची होती, ती उभी मूर्ती होती, ती 18 फुटाची होती. म्हणजे मोठ्या मूर्त्या सुद्धा आपल्याला इको फ्रेंडली बनवता येतात. म्हणजे ह्या पर्यावरणपूरक संदेश आपण या गणेशोत्सवातून आपल्या मंडळातर्फे आपण सर्व गणेश भक्तांना देतो.
नक्कीच या 15 फूट असलेल्या निर्माल्यापासून बनवलेल्या गणेश मूर्तीला पाहण्यासाठी गणेश भक्त जी आहेत ती मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला भेटते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.